नमस्कार मंडळी, संयुक्त मत्स्य व्यवस्थापन यांच्या अंतर्गत आम्ही कोळी समाज जेव्हा मासेमारी करत असतो, जर मासेमारी करत असताना आमच्या जाळ्यात फक्त मासेच येत नाहीत, तर जे रेअर फिशेस आहेत जसे सागरी कासव, डॉल्फिन्स आणि जे शोभिवंत मासे आहेत हेही आमच्या जाळ्यामध्ये येत असतात. मग आम्ही कोळी बांधव या माशांचे जे रेअर फिशेस आहेत, सागरी कासव आणि शोभिवंत मासे, यांना आम्ही आमच्या जाळ्यातून मुक्त करून परत सागरामध्ये सोडतात. विशेषतः म्हणजे कासवांची आम्ही कोळी बांधव कासवांची पूजा करतो आणि मग त्यांना सागरामध्ये सोडतो. आणि कोळी बांधवामध्ये म्हणजे आमच्या कोळी समाजामध्ये कासवला एक देवाचा दर्जा दिलेला जातो. तुम्ही शिव शिवाच्या मंदिरात बघा किंवा जेजुरीच्या खंडोबाच्या मंदिरात, तिथे तुम्हाला नंदीबरोबर तुम्हाला कासवाचाही तिथे स्थान तुम्हाला पाहायलाच मिळेल. म्हणून आमच्या कोळी समाजामध्ये कासवाला तेवढाच दर्जा दिला जातो.
मत्स्य प्रजनन काळामध्ये मासेमारी न करणे, एल ई डीसारख्या प्रतिबंधित गोष्टींचा अवलंब न करणे, समुद्रामध्ये ज्या काही विविध ज प्रजातीचे मासे आहेत, उदा कासव आहेत, त्याशिवाय शार्क, डॉल्फिन आहेत, यांच्यासुद्धा संरक्षणाची जबाबदारी जी आहे ती आपण कोळी समुदायासोबत अपेक्षित करतो आहे आणि त्याला आपण नाव देतो आहे संयुक्त सागरी मत्स्य व्यवस्थापन.